आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांच्या फंडातून आरळे येथील गोसावी समाज मंदिरास 10 लाख रुपयांचा निधी मंजूर. आमदार डॉक्टर विजयरावजी कोरे यांच्या फंडातून आरळे येथील गोसावी समाज मंदिराच्या बांधकामासाठी 10 लाख रुपये निधी विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आला आहे. आनंदराव घाडगे, डॉक्टर अभिजित घाडगे यांच्या विशेष प्रयत्नातून हा निधी गोसावी समाज मंदिरासाठी मंजूर झाला आहे. या निधी मंजुरीमुळे गोसावी समाज बांधवांमध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण आहे. तसेच आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांच्या हस्ते भूमिपूजनही करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर माजी सरपंच संजय घाडगे, विश्वास पायमल, शिवनाथ मायंदे, अनिल घाडगे, के. बी. मोरे, अशोक चव्हाण, तानाजी लोहार, दिग्विजय पायमल, तुषार पाटील, तानाजी पाटील, संजय लोहार, चंद्रकांत मायंदे, बबन पवार, सागर पवार, सुरेश पवार, दिलीप पवार, महिपती पवार, आनंद ग्रुपचे सर्व कार्यकर्ते, गोसावी समाजातील सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा निधी मंजूर झाल्याबद्दल आनंद प्रतिष्ठान कार्यकर्त्यांनी आणि गोसावी समाज बांधवांनी आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकार, आनंदराव घाडगे, डॉक्टर अभिजित घाडगे यांचे विशेष आभार मानले.